तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिका भरती अतिशय स्पेशल असलेली आपण जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. चारशे वीस पेजेसचे पीडीएफ विद्यार्थ्यांनो जे की आपल्याला नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या सर्व पदासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. वन फोर नाईनमध्ये हे आपल्याला दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्या सर्वांनी काय करायचं आहे घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. आणि तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो सबस्क्राईब करण्याची एक तुम्हाला रिक्वेस्ट करतो. सबस्क्राईब करणं का गरजेचे असते, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल विद्यार्थ्यांनो त्याचीच नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे आपल्या चॅनलला नक्कीच दाखवायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणते प्राथमिक कार्य विद्यार्थ्यांनो नवी मुंबई महानगरपालिकेचे आहे दिलेल्या पर्यायापैकी विचारलेलं आहे. पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार, सार्वजनिक आरोग्य, कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा हे सर्व जे कार्य आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे असलेले प्राथमिक लक्षात येतात. तर प्रश्न दुसरा असा आहे विद्यार्थ्यांनो की सुबोध रत्नाकर हा प्रसिद्ध जो ग्रंथ आहे खालीलपैकी कोणाचा आहे ते विचारलेलं आहे. ग्रंथाचं नाव आहे विद्यार्थ्यांनो सुबोध रत्नाकर हा ग्रंथ. तर पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, सावित्रीबाई फुले किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो तीन, म्हणजे सावित्रीबाई फुले यांचा सुबोध रत्ना बावन कसे सुबोध रत्नाकर हा ग्रंथ असलेला लक्षात येतो. कोणत्या वर्षी प्रकाशित झालेला होता तर विद्यार्थ्यांनो अठराशे अठराशे ब्याण्णव या वर्षी जे आहे हा जो ग्रंथ आहे तो प्रकाशित झालेला लक्षात येतो. प्रश्न तिसरा कव्हर करूया. तर विचारलेला आहे की भारतीय राष्ट्रध्वजावरील क्रमवारी रंग सांगायचे आहेत की कोणकोणते आहेत, क्रमवारी रंग विचारलेले आहेत. तर ऑप्शन्समध्ये आपल्याला काय दिलेले आहे, पांढरा केसरी हिरवा, हिरवा केसरी पांढरा किंवा केसरी पांढरा हिरवा किंवा वरील नाही. तर क्रमवारी म्हटलं तर आपल्याला योग्य पर्याय तीन आहे. तर काय आहे, केसरी नंतर पांढरा तसंच हिरवा आणि पांढऱ्याच्या मध्यभागी विद्यार्थ्यांनो आपल्याला अशोक चक्र असलेले लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे चौथ्या क्रमांकाचा. तर खालीलपैकी कोणत्या एका व्यक्तीच्या नावाने कृषी विद्यापीठ आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या वर्षी स्थापन झालेले आहे, सर्व कव्हर करूया. विचारलेलं आहे की कोणत्या ठिकाणी कोणाच्या नावाने आहे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, पंजाबराव देशमुख किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. पंजाबराव देशमुख यांच्या नावाने जे आहे विद्यार्थ्यांनो कृषी विद्यापीठ असले लक्षात येते. कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर जिल्हा आहे अकोला. अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या वर्षी स्थापना झालेली आहे, एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी स्थापना झालेली आहे. आतापासून लगभग विद्यार्थ्यांनो छप्पन वर्षापूर्वी ही स्थापना झालेली लक्षात येते.
कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे पाचव्या क्रमांकाचा की भारताची दक्षिणोत्तर लांबी आपल्याला विचारलेली आहे की किती किलोमीटरची आहे दक्षिणोत्तर लांबी भारताची. ऑप्शन्समध्ये आहे तीन हजार चारशे किलोमीटर, तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर, तीन हजार सहाशे किलोमीटर किंवा तीन हजार सातशे. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर एवढी जी आहे भारताची दक्षिणोत्तर लांबी असलेली लक्षात येते. प्रश्न सहावा कव्हर करूया की कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये हरित क्रांती घडून आलेली होती ते विचारलेलं आहे. कोणती पंचवार्षिक योजना आहे ज्यामध्ये हरित क्रांती झालेली आहे? पहिल्या पंचवार्षिक, दुसऱ्या पंचवार्षिक किंवा तिसऱ्या किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन. तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये हरित क्रांती घडलेली लक्षात येते. प्रश्न सातवा, टेबल लँड या नावाने खालीलपैकी कोणते पठार ओळखले जाते ते विचारलेलं आहे. टेबल लँड या नावाने ऑप्शन्समध्ये आहे पाचगणी, सासवड, चिखलदरा किंवा वरील सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक एक पाचगणी पठाराला टेबल लँड असे देखील म्हटले जात असते. प्रश्न आठवा की सातपुडा पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिखर कोणते आहे ते विचारलेलं आहे. सातपुडा पर्वतरांगेतील स्पेशली आपल्याला आपल्या राज्यातील विचारलेले आहे. तोरणमाळ, धूपगड, अस्तंबा किंवा अमरकंटक. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच अस्तंबा हे जे आहे सर्वात उंच असलेले सातपुडा पर्वतातील लक्षात येते. प्रश्न नववा की घाटमाथा असे कोणत्या ठिकाणच्या सपाट जागेला म्हणतात ते विचारलेलं आहे. घाटमाथा आपण बऱ्याच वेळेस शब्द ऐकलेला आहे, पण कोणत्या ठिकाणच्या म्हणतात लक्षात नसेल तुमच्या. इमारत असलेल्या, डोंगर, शिखर किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. डोंगरावरील सपाट जागेला काय म्हटले जाते तर घाटमाथा असे संबोधले जात असते. प्रश्न दहावा की मराठीतील पहिली कादंबरी यमुना पर्यटन होती, प्रश्नामध्ये उत्तर आहे, पण कोणी लिहिलेली होती, कोणत्या वर्षी लिहिलेली आहे किंवा प्रकाशित झालेली आहे आपण कव्हर करूया. बाबा पदमजी यांनी, विनोबा भावे, महर्षी कर्वे किंवा महात्मा गांधी. तर पहिली कादंबरी यमुना पर्यटन बाबा पदमजी यांनी लिहिलेली आहे, यांची आहे. कोणत्या वर्षी विद्यार्थ्यांनो तर वर्ष होते अठराशे सत्तावन्न या वर्षी या ठिकाणी जी आहे कादंबरी लिहिलेली आहे. प्रश्न अकरावा की झेलम नदीवर खालीलपैकी कोणते धरण येते ते विचारलेलं आहे. झेलम नदीवर तर मुळशी, कोयना, उरी किंवा हिराकूड. ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. उरी धरण झेलम नदीवर स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी बाराव्या क्रमांकाचा, सर्वात मोठे औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणते आहे? जे की सर्वात मोठे येते औष्णिक विद्युत केंद्र, खोपोली, उमरखेड, कोराडी किंवा या ठिकाणी नागपूर. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. कोराडी औष्णिक विद्युत केंद्र हे दिलेल्या पर्यायापैकी सर्वात मोठे असलेले लक्षात येते.
प्रश्न तेरावा पाहूया. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोणाकडे असते? राज्य मंत्रिमंडळ एवढं लक्षात घ्या. तर या ठिकाणी उपराष्ट्रपतीकडे असते का, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा वरील सर्व? तर ऑप्शन्स क्रमांक तीन मुख्यमंत्र्यांकडे कोणते तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचे अध्यक्षस्थान असते हे आपल्याला म्हणजेच जाणून घ्यायचं आहे. ठीक आहे. प्रश्न चौदावा की अणुभट्टीमध्ये इंधन म्हणून खालीलपैकी कशाचा प्रामुख्याने वापर केला जात असतो? जेथे ही अणुभट्टी असते तर निऑनचा वापर केला जात असतो का, कोळसा, युरेनियम किंवा हेलियम? तर अणुभट्टीमध्ये प्रामुख्याने युरेनियमचा वापर जो आहे विद्यार्थ्यांनो केला जातो हे आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न पंधरावा की कोणत्या व्यक्तीच्या साहाय्याने मुस्लिम लीगची स्थापना करण्यात आलेली होती? आता मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली, केव्हा झाली, आपण बऱ्याच सुपर क्लासमध्ये कव्हर केलेली आहे. बार बार रिपीट करण्यामध्ये काही फायदा नसतो, तर वेळ जाईल. तर Lord Ripon, Lord Minto, Lord Lytton किंवा कर्झन. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, लॉर्ड मिंटो यांच्या सहाय्याने मुस्लिम लीगची स्थापना विद्यार्थ्यांनो करण्यात आलेली होती. प्रश्न सोळावा की रामकृष्ण परमहंस हे खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचे गुरु होते विचारलेलं आहे. रामकृष्ण परमहंस यांनी महात्मा गांधी यांचे होते का, स्वामी श्रद्धानंद, त्याच्यानंतर महात्मा फुले किंवा स्वामी विवेकानंद? तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. स्वामी विवेकानंद यांचे गुरु कोण होते? तर या ठिकाणी रामकृष्ण परमहंस यांनी होते. प्रश्न सतरावा की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोहमार्ग आहेत असा कोणता जिल्हा आहे? सर्वात कमी अमरावती आहे का, जालना, नांदेड, गडचिरोली? ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. गडचिरोलीमध्ये सर्वात कमी लोहमार्गाचा समावेश असलेला लक्षात येतो. प्रश्न अठरावा, कोकणातील सर्वाधिक लांबीची नदी खालीलपैकी कोणती आहे? स्पेशली कोकण भागातील विचारलेली आहे, कोणती येते? तर उल्हास आहे का, गंगा आहे का, गोदावरी किंवा तापी? तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. उल्हास नदी कोकणातील सर्वाधिक लांबीची असलेली नदी आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न एकोणीसावा की मुस्लिम लीगच्या किती सदस्यांनी घटना समितीच्या अधिवेशनावर विद्यार्थ्यांनो बहिष्कार टाकलेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. मुस्लिम लीगनी बहिष्कार घटना समितीवर टाकलेला होता प्रश्नामध्ये आपल्याला कळत आहे, पण किती सदस्यांनी टाकलेला होता कोर करूया. तर चौऱ्याहत्तर सदस्य, सत्तर, बहात्तर किंवा त्र्याहत्तर. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. त्र्याहत्तर सदस्यांनी मुस्लिम लीगच्या घटना समितीचे समितीवर विद्यार्थ्यांनो बहिष्कार टाकलेला होता. प्रश्न विसावा, खालीलपैकी कोणकोणत्या नद्या धुळे जिल्ह्यातून वाहणाऱ्या आहेत ते विचारलेलं आहे. धुळे जिल्ह्यातील अरुणावती, पांझरा, तापी किंवा वरील सर्व. तर धुळे जिल्ह्यातून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार तापी, पांझरा तसेच अरुणावती ह्या सर्व नद्या ज्या आहेत वाहताना दिसतात हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न एकविसावा, उटी हे प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण विचारलेलं की कोणत्या राज्यामध्ये येते? उटी थंड हवेचे ठिकाण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तेलंगणा. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन तामिळनाडू राज्यामध्ये उटी हे थंड हवेचे ठिकाण स्थित आहे.
प्रश्न बावीसावा की वाहतूक व चलनविषयक खटले खालीलपैकी कोणत्या न्यायालयामध्ये चालवले जातात ते विचारलेलं आहे. वाहतूक तसेच चलनविषयक खटले आभासी न्यायालय, जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. आभासी न्यायालय या न्यायालयामध्ये वाहतूक तसेच चलनविषयक खटले चालवले जात असतात. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की आभासी न्यायालय म्हणजे काय असते. आभासी न्यायालय विद्यार्थ्यांनो ज्या ठिकाणी आपल्याला फिजिकली जाणे टाळले जात असते, सर्व जे खटले आहेत किंवा काम आहेत विद्यार्थ्यांनो ते ऑनलाईन पद्धतीने घेतले जात असतात, यावर फोकस असते, त्याला आभासी न्यायालय म्हटले जात असते. महाराष्ट्रातील पहिले आभासी न्यायालय कोणत्या ठिकाणी आहे तेही कव्हर करूया. तर प्रश्न तेविसावामध्ये विचारलेले आहे की महाराष्ट्रातील पहिले आभासी न्यायालय कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं दिसून येते. पहिले आभासी न्यायालय पुणे, ठाणे, बीड किंवा वर्धा. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिले आभासी न्यायालय स्थित आहे. प्रश्न चोवीसावा, ध्वनीचा वेग जो आहे खालीलपैकी कशा कोणत्या माध्यमामध्ये सर्वात जास्त असतो ते सांगायचं आहे. कोणते माध्यम आहे ज्या ठिकाणी ध्वनीचा वेग सर्वात जास्त असतो? द्रव्य, स्थायू, वायू किंवा वरील सर्व. स्थायू माध्यमामध्ये ध्वनीचा वेग जो आहे सर्वात जास्त असलेला आपल्या सर्वांना दिसतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा, सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र खालीलपैकी कोणते आहे ज्यामध्ये सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास केला जात असतो? इकॉलॉजी आहे का, सायकोलॉजी आहे का, ॲनाटॉमी किंवा वरील नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. ॲनाटॉमी या शास्त्रामध्ये विद्यार्थ्यांनो सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास केला जातो हे आपल्याला दिसते. सव्वीसावा प्रश्न असा आहे की छोटा नागपूर पठार प्रदेशातील स्थलांतरित शेतीस काय म्हणतात ते विचारलेलं. छोटा नागपूर पठार, आता छोटा नागपूर पठार जेव्हा आपण ऐकतो ना तर आपल्या मनामध्ये प्रश्न हा येतो की छोटा नागपूर पठारला छोटा नागपूर पठार का म्हटले जाते तेही कव्हर करूया. तर विचारलेलं आहे की स्थलांतरित शेतीस काय म्हणतात, बो बोगमा, झूम, कुरवा किंवा सर्व. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, झूम शेती असे जे आहे छोटा नागपूर पठार प्रदेशातील शेतीला म्हटले जात असते. आता या ठिकाणी जर पाहिले की छोटा नागपूर पठार असे का म्हटले जाते तर यातील छोटा नागपूर पठारामधील छोटा काय आहे, एका गावाचे नाव आहे आणि त्यावरून विद्या त्या त्या गावाजवळ आहे विद्यार्थ्यांनो नागपूर पठार, तर या यावरून नाव ठेवण्यात आलेले आहे. आता जर आपण पाहिले की झूम शेतीचा प्रकार काय असतो तर झूम शेतीचा प्रकार म्हणजे काय विद्यार्थ्यांनो की जमिनीवरली वनस्पती व झाडे तोडून त्यांना जाळून त्यांची राख करून जे राख मिळवली जाते ना त्याला खत म्हणून वापरले जात असते, त्याला झूम शेती म्हणतात. तर सत्तावीसावा प्रश्न दिसून येतो की बाजीराव पेशवे पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये कोणता तह झालेला होता ते विचारलेलं आहे. बाजीराव पेशवे तसेच इंग्रज किंवा ईस्ट इंडिया कंपनी म्हणू शकतो, कोचीन, पुरंदर, वसई किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, वसईचा तह विद्यार्थ्यांनो बाजीराव पेशवे तसेच इंग्रज किंवा ईस्ट इंडिया कंपनीमध्ये झालेला होता. आता कोणत्या वर्षी, तर वर्ष होतं अठराशे दोन, अठराशे दोन मध्ये हा तह करण्यात आलेला दिसतो.
प्रश्न अठ्ठावीसावा, तर ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान उत्तरांचल, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आहे का, मध्य प्रदेश किंवा गुजरात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. मध्य प्रदेशामध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्थान स्थित असलेले सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा असा आहे विद्यार्थ्यांनो की एकता दिवस म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा केला जात असतो विचारलेलं आहे. एकता दिवस असे कोणाचा जन्मदिवस साजरा होत असतो? ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो महात्मा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, अब्दुल कलाम किंवा लोकमान्य टिळक. तर एकता दिवस हा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जन्मदिवशी साजरा होत असतो. घेऊया प्रश्न या ठिकाणी तिसावा, केंद्रीय कॅबिनेट सचिवालय कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करते ते विचारलेलं आहे. केंद्रीय कॅबिनेट सचिवालय कोणाच्या नियंत्रणाखाली कार्य करते? राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे तीन, पंतप्रधानाच्या या ठिकाणी नियंत्रणाखाली कार्य करते. आपण एक प्रश्न पाहिला होता विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासमध्ये की पंजाबराव देशमुख जे कृषी विद्यापीठ आहे विद्यार्थ्यांनो अकोला जिल्ह्यामध्ये आहे, तर या जिल्ह्या या विद्यापीठाच्या अंतर्गत किती येतात? तर तेरा जिल्हे येतात. आपण हा पॉईंट मिस केला तर या ठिकाणी सांगितलेला आहे. ठीक आहे, तेरा जिल्हे या विद्यापीठाच्या नियंत्रणाखाली येतात. चला आता अतिशय महत्त्वाची सूचना आहे, चारशे वीस पेजेसचे पी डी एफ विद्यार्थ्यांनो जे की या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेसाठी अतिशय स्पेशल आहे, सर्व पदासाठी म्हटले तरी चालेल. ठीक आहे, तर या ठिकाणी वन फोर नाईन मध्ये हे मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्या सर्वांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. जेव्हा सबस्क्राईब करसाल ना तेव्हा काय होईल की पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मिळेल. आणि सुपर क्लासला एक लाईक स्टार्टिंगला जर नसेल केली तर सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे, कारण खूप मेहनत लागत असेल सुपर क्लास तयार करण्यासाठी आणि तुम्हाला एकदम फ्रीमध्ये पाहावयास मिळते. तर एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो मला द्यावा लागतो, तर नक्कीच द्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.